नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुकांचे निकाल लागले आहेत, पण अनेक ठिकाणी जनतेने स्पष्ट बहुमत, स्पष्ट कौल दिलेलं नाही. त्यामुळे महापौर कुणाचा बसणार, कुणाची सत्ता येणार याची जोरदार चर्चा रंगली आहे. सर्वाधिक चर्चा आहे ती मुंबईची. मुंबई महापालिकेत बहुमतासाठी एकशे चौदा नगरसेवक भाजपला हवे आहेत. भाजप हा मुंबईमध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, परंतु बहुमतासाठी जे नगरसेवक पाहिजेत एकशे चौदा, ते भाजपकडे नाहीत. त्यासाठी त्यांना शिंदेंची मदत घ्यावी लागेल. शिंदेची मदत घेतली तर बहुमत जमते. आणि तसेही शिंदे आणि भाजप दोघांनी मिळून निवडणूक लढवली आहे मुंबईची, त्यामुळे त तसा प्रॉब्लेम नाहीच आहे. परंतु मीडियाने आणि बाकी एकूण राजकारण, राजकीय हवा सध्या जी आहे त्यामुळे वेगवेगळी वेगवेगळी चर्चा सुरू आहे की काही लवचिक खेळी मुंबईत खेळली जाणार का? भाजप भाजपला शिंदेंनी दणका दिला, शिंदेंनी काही वेगळी खेळी खेळली तर भाजपची गोची होणार आहे. त्यामुळे सध्या वेगवेगळी चर्चा आहे. नेमकं काय होणार आहे ही चर्चा यासाठी सुरू झाली आहे की कल्याण डोंबिवली महापालिकेत दोन्ही म्हणजे भाजप आणि शिंदे सेना यांच्या युतीचं बहुमत आहे, बहुमत मिळालं आहे त्यांना, दोघं मिळून ते कल्याण डोंबिवली सत्ता स्थापन करू शकतात. तरी ती तिथे म्हणजे त्या महापालिकेत शिंदे सेनेने राज ठाकरे यांच्या मनसेला सोबत घेतलं आहे. मनसेने आपले पाच नगरसेवक त्यांच्याकडे त्यांच्याकडे दिले आहेत. म्हणजे तिथे शिंदे सेना आणि मनसे युती झाली आहे. ते काहीच आवश्यकता नव्हती खरं म्हटलं तशी, पण तिथे युती झाली आहे. मनसेतर्फे राजू पाटील माजी आमदार त्यांनी म्हटलं आहे की बा सत् सत्तेसोबत राहिलं तर आम्हाला फंड मिळेल, आम्हाला विकासाची कामं करता येतील, म्हणून आम्ही त्यांच्याकडे त्यांच्याकडे आमचे नगरसेवक गेले आहेत. राज ठाकरे मनसेचे सुप्रीमो यांनी कल्याण डोंबिवलीतील या अनैसर्गिक युतीबद्दल म्हणजे मनसे आणि शिंदे सेना यांच्या युतीवर स्पष्ट शब्दात म्हणजे त्यांनी पोस्टच केली आहे. त्यामुळे म्हणजे राज ठाकरेंना कल्याण डोंबिवलीतली युती युती पसंत आहे का? कारण त्यांनी जी पोस्ट केली आहे त्यात त्यांनी लवचिक खेळी, लवचिक लवचिक हा शब्द वापरला आहे आपल्या पोस्टमध्ये की बाळासाहेब ठाकरे ही कधी कधी लवचिक खेळी करत होते, लवचिक होत होते. तर आता मुंबईमध्ये मनसे लवचिक होणार आहे का? आणि लवचिक होऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भाजपसोबत येणार आहेत का? काही वेगळं गणित शिस्त आहे का मुंबईसाठी? म्हणजे आता ठाकरे ठाकरे सेना आणि भाजप यांच्या गोटात काय शिस्त आहे हे अजून बाहेर आलेलं नाही. ही नुसती चर्चा हवा आहे. आता तसं म्हटलं तर भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्यामुळे भाजपचा महापौर व्हायला हवा. पण पण शिंदे सेनेने आग्रह धरला की आम आम्हाला महापौर द्या, कारण हे बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालं आहे. बाळासाहेबांच्या शताब्दी वर्षात शिवसेनेचा महापौर पाहिजे असा शिंदे सेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेचा आग्रह आहे आणि ते सोडायला तयार नाहीत. आता प्रॉब्लेम असा आहे की जर शिंदे शिंदेची मदत नसेल तर भाजप बहुमताचा आकडा गाठू शकत नाही. त्यामुळे ही जी हवा निर्माण झाली आहे त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता काय भूमिका घेते ती फार महत्त्व, तिला महत्त्व आलं आहे. उद्धव ठाकरे कशी काय भूमिका घेतात, कसं वागतात, त्याला महत्त्व आलं आहे आता या हवेत. तर उद्धव ठाकरे भाजपला मदत करेल का? करू शकतात, कारण आता सध्या जे वातावरण आहे उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे नको आहेत. त्यांना एकनाथ शिंदे ते गद्दार वगैरे म्हणतात, त्यामुळे एकनाथ शिंदेंना अद्दल घडवायची आहे, धडा शिकवायचा आहे, त्यामुळे ते भाजपला अप्रत्यक्षपणे पाठिंबा देऊ शकतात उद्धव ठाकरे. त्यांच्याकडे पासष्ट नगरसेवक आहेत उद्धव ठाकरेकडे, ते अप बाहेरून पाठिंबा देतील भाजपला आणि भाजपचा महापौर बनेल. शि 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 एकनाथ शिंदे सिरियस आहेत का? म्हणजे ते ह्या पद्धतीने वागतायत सध्या. एकनाथ शिंदेंनी आपले काय पत्ते अजून ओपन केलेले नाहीत. त्यांनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये का ठेवलं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
ते म्हणतात आपले नगरसेवक फुटू नये या भीतीनं आम्ही हॉटेलमध्ये ठेवलं. एकेकाचा एकेकाची भूमिका असू शकते, परंतु काही केलं तरी यावेळी महा महापौर मुंबईमध्ये भाजपचाच बसणार, लिहून ठेवा तुम्ही. एक तर शिंदेबद्दल जी चर्चा सुरू आहे बाहेर तीच मुळात पोकळ आहे, पोकळ. एकनाथ शिंदे भाजपशी गद्दारी करणार नाहीत. आता सरकारमध्ये आहेत ते, उपमुख्यमंत्री आहेत. शिंदे काही वेगळे वागले तर त्यांच्यासोबत आलेले जे लोक आहेत, चाळीस लोक आहेत, ते रस्त्यावर येतील. उद्या काही गडबड झाली, सरकार पडलं, अनेक अनेक जण मंत्री बनले आहेत, सर्वांचे वांदे होतील, रस्त्यावर येतील. म्हणजे शिंदेचे पत्ते ठीक आहे, आता त्यांनी त्यावेळेला गेम केला आणि उद्धव ठाकरे सरकार पडलं, पण म्हणजे जे धक्के जे आहेत ते वारंवार होत बसत नसतात. धक्का एक भूकंपाचा धक्का एकदाच बसतो. त्यामुळे आता उद्धव ठाकरे त्यांच्याकडे पासष्ट नगरसेवक आहेत, ते आपले नगरसेवक म्हणजे ज्या दिवशी निवडणूक होईल महापौराची त्या दि त्यावेळी आपले नगरसेवक सभागृहात पाठवणारच नाहीत, त्यांचे नगरसेवक व्होटिंगला जाणारच नाहीत. त्यामुळे सदस्य संख्या म्हणजे सभागृहातली सदस्य संख्या एकशे बासष्ट होईल. त्यामुळे बहुमतासाठी ब्याऐंशी लोकं लागतील आणि भाजपकडे एकोणनव्वद लोकं आहेत, त्यामुळे भाजपचा महापौर आरामात होईल. हे सर्व जे गणित आहे हे एकनाथ शिंदेंना माहीत आहे सर्व. त्यामुळे ते फार ते म्हणजे ते शिंदे रुसून बसतात, रुसून बसले आहेत, धडपड करतायत आपला महापौर बसवण्यासाठी. ठीक आहे, त्याचं राजकारण आहे. त्यांना राजकारण जिवंत राहायचं असेल, आपली बार्गेनिंग व्हॅल्यू टिकवायची वाढवायची असेल तर त्यांना राजकारण खेळावंच लागेल आणि त्यांनी खेळलं पाहिजे ते. परंतु एकनाथ शिंदे जर काही वेगळे वागले तर तिकडे उद्धव ठाकरे भाजपला मदत मदत करेल. हे म्हणजे म्हणजे हे उघड आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे आता अजून महापौराच्या निवडणुकीची तारीख अजून जाहीर झालेली नाही. ती बहुतेक सो सव्वीस जानेवारीनंतर म्हणजे तीस तारखेच्या आसपास महापौराची निवडणूक होईल आणि भाजपचाच महापौर होईल. शिंदेंना स्टँडिंगमधल्या काही जागा दिल्या जातील.
परंतु शिंदेचं अलीकडे जे वागणं आहे आणि जी भूमिका घेत आहेत त्या, त्या अशा अशा इधर उधर इधर बम उधर हम अशा भूमिकेमुळे आणि अनिश्चिततेमुळे शिंदे उद्या धोक्यात येऊ शकतात. तर प्रॉब्लेम तिकडे अजितदादा तिकडे शरद पवारांकडे गेले आहेत, त्यामुळे भाजपसोबत सध्या विश्वासार्ह म्हणजे सध्या एकनाथ शिंदेच आहेत आणि शिंदेच राहतील. शिंदेबद्दल ज्या स्टोरीज सध्या पसरवल्या जात आहेत त्या त्या पेपर पेपर स्टोरीज आहेत, त्यात काही दम नाही, खोटं आहे सर्व. ज्या दिवशी निवडणुकीची तारीख येईल त्या दिवशी हे स्पष्ट होईल. तुम्ही लिहून ठेवा की महापौर भाजपचाच होणार आणि शिंदेच्या पाठिंब्याने होणार. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा.